लोकसभा निवडणूक सुरू व्हायला आता काही महिनेच उरलेले आहेत. त्यासाठी भाजप, काँग्रेससह देशातील प्रादेशिक पक्षांनी तयारी सुरू केली. दुसरीकडे अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर आज नरेंद्र मोदी हे देशाला संबोधित करणार आहेत. त्यामध्ये ते देशातील लोकांशी संवाद साधणार आहेत. परंतु लोकसभा निवडणूक जशी जशी जवळ येते तशी राजकारणातली जी रंगत आहे ती आपल्याला वाढताना दिसून येते. महाराष्ट्र, बंगाल, बिहार किंवा अन्य राज्यांमध्ये अनेक नेते हे पक्षांतर करायला सुरुवात करत आहेत. परंतु हे सगळ्या गोष्टी घडत असताना लोकांचं नेमकं म्हणणं काय आहे की मागच्या 10 वर्षांपासून केंद्रात मोदी सरकार आहे, मोदी सरकारच्या योजनाबद्दल लोकांना काय वाटतं किंवा आता 2024ला लोकांचा मतदानाबद्दलचा कल काय असू शकतो, कुठली पार्टी जिंकू शकते, याबद्दल इंडिया टुडेने mood of the nations हा एक नवा सर्वे केला आहे आणि त्या सर्वेमध्ये नरेंद्र मोदी सरकारच्या 10 वर्षांच्या कामकाजाबद्दल लोकांना काही प्रश्न विचारण्यात आले. तर ते प्रश्न कुठले होते? तर ते प्रश्न प्रामुख्याने होते लोकांच्या जीवनाशी निगडीत ज्या गोष्टी आहेत त्या प्रश्नावरती लोकांना विचारण्यात आलं. लोकांनी काय उत्तर दिली हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. नमस्कार, मी आतिक शेख आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी नरेंद्र मोदी सरकारचं मूल्यमापन करण्यात येत आहे. तर ते प्रामुख्याने सत्ताधारी पक्षसुद्धा वेगवेगळ्या सर्वेच्या माध्यमातून करत असतो. विरोधी पक्षसुद्धा आरोप प्रत्यारोप करून सरकारने काय केलं आहे, कुठल्या गोष्टी चुकीच्या केल्या आहे ह्यासुद्धा समोर आणण्याचा प्रयत्न केला जात असतो. परंतु इंडिया टुडेच्या सर्वेमध्ये मागच्या 10 वर्षात जे जनसामान्यांशी निगडीत किंवा त्यांच्या कळीच्या प्रश्नावर आम्ही लोकांना प्रश्न विचारली, लोकांनी त्यावर काय उत्तरं दिली हे आपण सुरुवातीला पाहूयात. गेल्या 10 वर्षांच्या काळात नरेंद्र मोदींचं सरकार देशामध्ये होतं आणि त्या काळात तुमची आर्थिक स्थिती बदली आहे का, तुमची आर्थिक स्थितीमध्ये किती बदल झाला किंवा खरंच त्यामध्ये काही सुधारणा झाल्या का, अशा प्रकारचा प्रश्न आम्ही लोकांना विचारला. त्यावेळेस सर्वाधिक म्हणजे 35% लोकांनी सांगितलं की नाही, आमची स्थिती बिघडलेली आहे. जी स्थिती आमची मनमोहन सिंग सरकारच्या काळात होती, काँग्रेस आघाडीच्या सरकारच्या काळात, ती स्थिती आज तागायत आमची कायम आहे. तर हे 35% लोक सांगतायत, हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. आणि दुसरीकडं 33% लोक जे म्हणतायत की पूर्वीच्या सरकारच्या काळापेक्षा आमची आजची स्थिती जी आहे ती सुधारलेली आहे. मोदी सरकारच्या काळात 33% लोक म्हणतायत की आमची आर्थिक स्थिती सुधारली आहे. तर 29% लोक असे आहेत की ज्यांना वाटतं की नाही, पूर्वीच्या सरकारच्या काळात जी स्थिती होती ती आजतागायत कायम आहे. म्हणजे सातत्याने नरेंद्र मोदी सरकारकडून दावा करण्यात येतो की आम्ही लोकांचं उत्पन्न वाढवण्यासाठी विविध योजना आणतायत, मग ती मुद्रा योजना असेल किंवा लोकांना थेट लाभ देणं असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या योजना असेल. तुम्हाला आठवत असेल की उत्तर प्रदेश निवडणुकीच्या काळात भाजप तेथील राज्य सरकारने जे गरीब लोक आहेत, जे दारिद्र्य रेषेखालील लोक आहेत त्यांना थेट ज्या योजना आहेत ते देण्यास सुरुवात केली होती. आणि त्यामुळे सातत्याने चर्चा होत असते की सरकारच्या कामामुळं कोणत्या लोकांचं जे आहे ते उत्पन्न वाढतंय. तर 33% लोक म्हणतायत की आमच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा झाली, परंतु 29% लोक असे आहेत की ज्यांना वाटतं की स्थिती आजतागायत कायम आहे. म्हणजे पूर्वीचं जे काँग्रेस आघाडीचं सरकार होतं आणि आता 10 वर्षांच्या नरेंद्र मोदी सरकारचा जो काळ आहे या जवळपास 20-25 वर्षांच्या काळामध्ये आमची स्थिती, ती आर्थिक स्थिती आजही कायम आहे असं 29% लोकांना वाटतं. गेल्या काही वर्षांमध्ये तुम्ही सातत्याने ऐकताय की नरेंद्र मोदी असतील पंतप्रधान किंवा भाजपचे जे वेगवेगळे नेते आहेत ते सातत्याने सांगत असतात की आपली जी भारतीय अर्थव्यवस्था आहे ही येणाऱ्या काही वर्षांमध्ये जगातली तिसरी अर्थव्यवस्था होणार आहे. म्हणजे आत्ता सध्या मला वाटतं जर मी योग्य असेल तर भारताची जी अर्थव्यवस्था आहे ती 2.5 ट्रिलियन डॉलरच्या आसपास आहे. तर ही 10 किंवा 20 ट्रिलियनच्या डॉलरच्या आसपास जाईल असा सत्ताधारी नेत्यांचा कायम दावा असतो. तर याबद्दल आम्ही लोकांना विचारलं की भारत ही जगातली तिसरी अर्थव्यवस्था बनेल का, तुम्हाला काय वाटतं, असं आम्ही ज्यावेळेस लोकांना विचारलं तर त्यामध्ये जवळपास एकूण 70% लोकांनी सांगितलं की हो, येणाऱ्या काळामध्ये आपण जगातली तिसरी अर्थव्यवस्था बनू. तर 18% लोक म्हणतात की नाही, आपण बनू शकणार नाही. तर 13% लोक म्हणतात याबद्दल आम्हाला माहिती नाही. पण एक इंटरेस्टिंग आहे की सत्ताधारी लोक सातत्याने दावा करतात, तशा उपाययोजना होत आहेत की नाही हा अभ्यासाचा भाग आहे. परंतु एकूण 70% लोकांना वाटतंय की आपण एक मोठी अर्थव्यवस्था बनू शकू. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या वेळेला 2014ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भाजपकडून पंतप्रधान पदाचा उमेदवार घोषित करण्यात आलं त्यावेळेस त्यांनी दरवर्षी आम्ही 2.5 कोटी तरुणांना रोजगार देऊ हे जे एक लोकप्रिय आश्वासन दिलं होतं ते पूर्ण झालं की नाही याबद्दल अनेकदा वाद विवाद होत असतात. विरोधक कायम सरकारवर आरोप करतात की रोजगार निर्माण करण्यात सरकार हे अपयशी ठरलंय. तर दुसरीकडे भाजपची राज्य सरकार आणि केंद्र सरकार सातत्यानं हे सांगते की आम्ही कोट्यावधी रोजगार निर्माण केलेत. आता आम्ही हाच प्रश्न घेऊन इंडिया टुडेच्या माध्यमातून, mood of the नेशनच्या माध्यमातून लोकांकडे गेलो आणि लोकांना एकदम सरळ प्रश्न विचारला की रोजगार निर्माण करण्यात गेल्या 10 वर्षात मोदी सरकार कितपत यशस्वी ठरलं, तर त्यावर किती टक्के लोकांनी काय उत्तर दिलं हे आपण आधी पाहूयात. तर सर्वाधिक लोक म्हणजे जवळपास 34% लोक म्हणतात की चांगल्या पद्धतीने सरकारने रोजगार निर्माण केले. तर म्हणजे लोक मोदी सरकारच्या रोजगार पॉलिसीवरती समाधानी आहेत असं काहीसं चित्र आहे. तर 30% लोक म्हणजे 30% लोक म्हणतात की काही प्रमाणात नरेंद्र मोदी सरकार जे आहे ते यशस्वी ठरलं रोजगार निर्माण करण्यात. म्हणजे जवळपास 30 आणि हे 34 म्हणजे जवळपास 64% लोक हे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या भाजपच्या ज्या पॉलिसी आहेत, रोजगार पॉलिसी आहेत त्याच्यावरती समाधानी असल्याचं दिसून येतंय. परंतु 28% जे लोक आहेत ते समाधानी नाही आहेत सरकारच्या ह्या पॉलिसीबद्दल की बाबा मागच्या 10 वर्षांच्या काळात आम्हाला रोजगार मिळाला नाही किंवा रोजगाराच्या तशा संधी उपलब्ध झाल्या नाहीत आणि रोजगारांच्या धोरणाबाबत सरकारचं अपयश जे आहे ते 28% लोक सांगत आहेत आणि 8% जे लोक आहेत ते त्यांना याबद्दलची काही माहिती नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि कळीचा प्रश्न असा होता की मोदींच्या काळात तुमचं उत्पन्न वाढलं का? उत्पन्न वाढवण्यासाठी मोदी सरकारने अनेक योजना आणल्या. त्यामध्ये मुद्रा योजना असेल, थेट लाभ देणं असेल, शेतकऱ्यांना काही 4 महिन्यांच्या स्लॉटवरती पैसे देणं असतील किंवा वेगवेगळ्या योजना असतील, ते देण्याचं काम मोदी सरकारने गेल्या अनेक 10 वर्षांच्या त्यांच्या कार्यकाळात केलं. केंद्र सरकारच्या माध्यमातून पण केलं आणि राज्य सरकारच्या माध्यमातून पण केलं. तर त्यावर सर्वाधिक लोक म्हणजे आहेत जे 36% लोक म्हणतात की नाही, आमचं उत्पन्न वाढलेलं नाही. पूर्वी जी आमची स्थिती होती काँग्रेस सरकारच्या काळात ती स्थिती आजतागायत मोदींच्या 10 वर्षांच्या राजवटीच्या काळात सुद्धा आमची ती स्थिती कायम आहे. म्हणजे सातत्य हा मुद्दाच मुळात कळीचा आहे. अनेकदा लोक म्हणतात की दारिद्र्य रेषेखालील जी लोकांची जी संख्या आहे ती मध्यमवर्गीयात कशी येईल किंवा जे गरीब लोक आहेत ते गरिबीतून कधी बाहेर पडतील, हा इंदिरा गांधींच्या काळापासून मुद्दा आहे. तोच मुद्दा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळात सुद्धा आहे. मला वाटतं मागच्याच मोदींच्या भाषणात मोदींनी गरिबी कमी केल्याचं जे आहे ते वक्तव्य संसदेत केलं होतं. परंतु इंडिया टुडेच्या सर्वेमध्ये 36% लोक आहेत ते म्हणतात की नाही, आमची स्थिती कायम आहे, आमच्या स्थितीत कुठलाही बदल झालेला नाही, आमचं उत्पन्न वाढलेलं नाही. 30% लोक असे आहेत की ज्यांचं म्हणणं आहे की नाही, स्थिती बिघडली. म्हणजे पूर्वी जी स्थिती होती मनमोहन सिंग सरकारच्या काळात, त्यानंतर 10 वर्षांची जी मोदींची राजवट आहे त्या राजवटीत आमचं उत्पन्न वाढलेलं नाही आणि त्यानंतर सरकारच्या धोरणामुळं आमची जी आहे ती स्थिती बिघडली. तर हे 30% लोक सांगतात. म्हणजे हे 30 आणि हे 36 म्हणजे जवळपास 66% लोक मोदी सरकारच्या या जे धोरण आहे वैयक्तिक उत्पन्न वाढवण्याचं त्याबद्दल नाराजी व्यक्त करतात. तर 25% लोक असे आहेत की ज्यांना वाटतं की मोदी सरकारच्या वेगवेगळ्या धोरणामुळं आमचं जे वैयक्तिक उत्पन्न आहे ते वाढलेलं आहे. तर जवळपास लोकांच्या संमिश्र प्रतिक्रिया आहे, परंतु यात वैयक्तिक उत्पन्न आणि रोजगार याबाबतच्या लोकांची जी मतं आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहे. सरकार सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीने दावा करतं, वेगवेगळ्या योजना राबवतं. ज्यावेळेस विधानसभेच्या असतील किंवा लोकसभेच्या निवडणुका असतील त्यावेळेस काही यशस्वी किंवा अयशस्वी योजनांचा पाढा जो आहे तो वाचला जातो. या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इंडिया टुडेने सर्वे केला आणि त्यात काही प्रश्न विचारण्यात आली. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत याबद्दल, जे प्रश्न मी आत्ता या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर ठेवले याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.